मावशी, तुमचं नाव काय, गाव काय आणि काय परिस्थिती आहे सध्या?
आ- अशीच आमची परिस्थिती. सुशीला विठ्ठल पाटील. आम्ही भाजी करतो, आम्हाला वेळेला जागा भेटत नाही, बसायला ठिकाण नाही, माल आणून कुठं या करता. आली नगरपालिकावाल्या तर लगेच उठवतो ना, आम्हाला बसायला जागा नाही, फेका तुमचा माल इकडं जाऊ ते इकडं. आम्ही ब- सहा वाजता शेतात जाणार, शेतात नाही येणार तर आ, भाजी काढली तर लगेच घेऊन येणार. जे जे जेवाची आशा नाही, खावाच्या जेवाची आशा नाही, काही नाही, तर आम्ही भा बाजार घेऊन येतो, उपाशी ताणं येतो. वडा जर खाल्ला तर खाल्ला, नाही तर आहेच आम्ही पोटाला तसंच या करतो. हा, त्याची आमची किंमत कोण ठेवत नाही. हा, नुसता येऊन शान इथं बसलो तरी लगेच मला फेकायला लागतात. मग आम्हाला जागा तरी द्या ना कुठेतरी बसायला, हीच आमची मागणी आहे. हा, या आम्ही माल शेतात ना काढायचा, राबा राबा शेतान चिखलान जावाचा, सहा वाजताने जायचा शेतान. हा, आता आम्हाला कामधंदा तरी द्या कुठला तरी, मग आम्ही शेती लावणार नाही, माल काढणार नाही. आम्ही करायचं तरी काय, पोटाला तरी पाहिजे का नाही आम्हाला? गावठी माझी माझी हे बा हाताची बाटाची सगळी शे सगळे या झालं. ही विकत ना माझी भाजी, स्वतः कष्ट करतय, स्वतः पंप पाटणी घेतय, दादा पंप मारतय. हा, त्याचा कोणी विचार करतच नाही. आल्या इथं. हा, माझा नवरा इथं ऑपरेशन झालेला पायाचा आहे, नंगरा आहे, मी काय करणार? माझा ऑपरेशन झालेला शे भाजी नाही विकणार मग काय विकणार? का चोऱ्या गुलामताना करायची काय कोणची? हा, आम्हाला जागा पाहिजे बसायला कुठं तरी. इथं असलं तर इथं पण उरवून देतात मला. करायचं काय आम्ही? पोटाला तर आमच्या भेटलं पाहिजे. हा.